जय गुरुदेव दत्त. नमस्कार. आपण रोज झाडांना पाणी घालतो, पण तुमचं लक्ष आहे का आपण ते कधी घालतो, सकाळी की संध्याकाळी? ही एक साधी गोष्ट वाटते, पण यामागे धर्म, आयुर्वेद आणि विज्ञान यांचं एक अनोखं समीकरण आहे. आपल्या पारंपरिक शास्त्रानुसार सकाळी झाडांना पाणी घालणं शुभ मानलं जातं. सकाळी ब्रह्ममुहूर्तात जागृत झालेली निसर्गशक्ती आणि सूर्योदयाच्या आधीची वेळ, या काळात झाडांना पाणी घातल्याने ते देवतांना अर्पण केल्यासारखं मानलं जातं. पण हेच सर्व संध्याकाळी का करू नये? कारण संध्याकाळी काही विशिष्ट वनस्पतींना विश्रांतीची गरज असते. जसं मनुष्य झोपतो तसंच झाडंही ऊर्जेच्या विश्रांतीत जातात. विज्ञान काय सांगतं? सकाळी पाणी घातल्यास मातीतील ओलावा सूर्यप्रकाशामुळे हळूहळू वाफ होतो. झाडांच्या मुळापर्यंत योग्य प्रमाणात पाणी पोहोचतं. बुरशीजन्य रोग कमी होतात. संध्याकाळी पाणी घातल्यास रात्रीच्या थंड हवामानात पाणी जमिनीत साठतं, त्यामुळे मुळांभोवती ओलावा टिकतो. हे बुरशी आणि कीटक वाढीस पोषक ठरतं. त्यामुळे सकाळी विशेषतः 6 ते 8 या वेळेत झाडांना पाणी देणं हे अधिक फायदेशीर आहे. आयुर्वेदानुसार सकाळच्या वेळेत वायू आणि पित्त संतुलित असतात. झाडं सकाळच्या प्रकाशानं अन्न तयार करतात, म्हणजेच फोटोसिंथेसिस सुरू होतं. या प्रक्रियेला पाण्याची गरज असते आणि ते सकाळी मिळालं तर ऊर्जा अधिक प्रभावी वापरली जाते. झाडं हे निसर्गाचं देणं आहे, त्याचं काळजीपूर्वक संगोपन करणं ही आपली जबाबदारी आहे. झाडांना सकाळीच पाणी घाला. धर्म, विज्ञान आणि आरोग्य तिघही यालाच समर्थन देतात. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सोपी आस्था आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय गुरुदेव दत्त.